नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज जे आहे तर तुरीचे बाजारभाव हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली, जिथे आवक चारशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुरुम, जिथे आवक दोनशे सत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार सातशे एक रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक एकोणावीसशे तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक पाच हजार एकशे चोवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, जिथे आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना, जिथे आवक तेराशे तेहतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे त्याचे लाईव्ह तुरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे तुरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.